नमस्कार मंडळी, भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय, ज्यामुळे त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल आणि भविष्याबद्दल मोठ्या चर्चांना उधाण आलं आहे. विराटने अचानक असा नेमका कोणता निर्णय घेतला आणि तो खरोखरच देश सोडून परदेशामध्ये स्थायिक होणार आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीने एक मोठा निर्णय घेतलाय. त्यांना आपली भारतातील सर्व संपत्तीची पॉवर ऑफ अटर्नी आपल्या भावाला दिलेली आहे. आता विराट कोहलीनं आपली गुरुग्राम मधील एक महागडी प्रॉपर्टी मोठा भाऊ विकास कोहलीच्या नावावरती केलेला आहे. तर यासाठी कायदेशीर मार्गाचा वापर करण्यात आला. विराट कोहलीने त्याच्या गुरुग्राम मधील D L F phase one भागातील एका महागड्या प्रॉपर्टीची पॉवर ऑफ अटर्नी त्याचा भाऊ विकास कोहलीच्या नावावरती केलेली आहे. आता सर्वसाधारण भाषेमध्ये सांगायचं झालं तर जनरल पॉवर ऑफ अटर्नी हा कायदेशीर कागद आहे. आता या कागदाद्वारे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आपल्या संपत्तीशी संबंधित सर्व कामे करण्याचा पूर्ण कायदेशीर अधिकार देतो. आता याचा अर्थ सिंपल आहे, जर विराट कोहली देशाबाहेर असेल किंवा त्याला वेळेअभावी सरकारी कार्यालयाच्या फेऱ्या मारणे शक्य नसेल तर त्याचा भाऊ विकास आता या प्रॉपर्टी संदर्भात भाड्याने देणे, विकणे किंवा त्याचा मेंटेनन्स करणे यासारखे सर्व कायदेशीर निर्णय घेऊ शकतो. प्रसिद्ध व्यक्ती सहसा पॉवर ऑफ अटर्नीचा वापर करतात, जेणेकरून त्यांची प्रॉपर्टी मॅनेज करण्याची छोटी मोठी कामे करण्यामध्ये त्यांचा वेळ वाया जाऊ नये. आता विराट कोहलीने अचानक हा निर्णय घेतल्यामुळे अनेक अंदाज लावले जात आहेत. त्यातील पहिला अंदाज म्हणजे विराट कोहलीचा फॅन बेस कोट्यावधींमध्ये आहे, त्यामुळे त्याला प्रॉपर्टीच्या कागदपत्रासंदर्भात लहान सहान सरकारी कामासाठी वारंवार सरकारी कार्यालयामध्ये जाणे शक्य नसते. त्यामुळेच गोपनीयता राखण्यासाठी आणि वेळेची बचत करण्यासाठी त्याने भावाला हा अधिकार दिला असावा, हा सर्वात मोठा आणि तार्किक अंदाज आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपासून विराट कोहली कुटुंबांसह लंडनमध्येच बराच काळ वास्तव करत असल्याच्या बातम्या देखील आहेत. त्याने पॉवर ऑफ अटर्नी भावाला दिल्यामुळे तो कुटुंबांसह लंडनमध्ये सेटल होणार आहे का अशा चर्चा देखील रंगू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर सध्या विराट कोहली भारताकडून फक्त वन डे सामने खेळत आहे आणि लवकरच तो निवृत्ती घेतो की काय असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. काही दिवसांपूर्वी त्याने आरसीबी सोबतच्या व्यावसायिक करार रिन्यू न केल्याचे वृत्त आले होते, ज्याला सोशल मीडियावरती त्याला प्रत्युत्तर द्यावे लागले होते. आता अशा अस्थिर परिस्थितीमध्ये जर त्याने भारतातील संपत्तीची जबाबदारी भावाकडे सोपवली तर त्याच्या क्रिकेट नंतरच्या आयुष्याच्या नियोजनाचा एक भाग असू शकतो. एकंदरीत सांगायचं झालं तर काय, तर विराट कोहलीने भावाला पॉवर ऑफ अटर्नी देणे हे त्याच्या भविष्याच्या नियोजनाचा भाग आहे. आता हे काम वेळ वाचवणारे आणि कायदेशीर प्रक्रिया सुलभ करणारे आहे, पण त्याच वेळी त्याने लंडनमध्ये घालवलेला जास्त वेळ आणि क्रिकेटमधील अनिश्चितता पाहता या निर्णयामुळे तो देशाबाहेर स्थायिक होणार का या चर्चांना आता बळ मिळाले आहे, त्यामध्ये शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, विराट कोहली खरंच देश सोडून लंडनमध्ये स्थायिक होणार का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती देणार हा व्हिडिओला लाईक करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.